तर बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याचा गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यात एन्काउंटर करण्यात आला होता. बदलापुरात 3 शाळकरी मुलींवर झालेल्या अत्याचार प्रकरणामुळे राज्यात खळबळ उडाली होती. त्यानंतर पोलिसांशी झालेल्या चकमकीत अक्षय शिंदे मारला गेला होता. मात्र आता न्यायालयीन चौकशी समितीच्या अहवालातून अक्षय शिंदेच्या मृत्यूसाठी 5 पोलीस ते जबाबदार असल्याचं सांगण्यात येत आहे. म्हणजेच अक्षय शिंदेचा एन्काउंटर जो होता तो फेक होता. तर ही संपूर्ण घटना आज आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. कोर्टानं काय म्हटलेलं आहे पहा. अक्षय शिंदे एन्काउंटरचा न्यायालयीन चौकशी समितीचा अहवाल कोर्टात सादर करण्यात आला. न्यायमूर्ती रेवती मोहिते आणि डॉक्टर नीला गोखले यांच्या खंडपीठाने न्यायालयात अहवाल वाचून दाखवला. अक्षय शिंदेसोबत झालेल्या झटापटीत 5 पोलिसांनी वापरलेल्या बळाचा वापर अनावश्यक होता आणि त्याच्या मृत्यूसाठी हे 5ही पोलीस जबाबदार आहेत. पोलिसांच्या म्हणण्यानुसार अक्षय शिंदेने त्यांच्यावर गोळीबार केला होता. मात्र मृताचे बंदुकीवर म्हणजेच अक्षयचे बोटांचे ठसे नाहीत. संरक्षणार्थ गोळीबार करणाऱ्या पोलिसांचा वैयक्तिक बचाव अवास्तव आणि संशयास्पद आहे असं अहवालात म्हटलेलं आहे. मग यामध्ये खरोखरच कुठं मोठ्या एखाद्या व्यक्तीला वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे का, हे सुद्धा खरोखरच याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. त्या पोलिसांवर कायदेशीर कारवाई होणार आहे असं सांगितलं जात आहे. तर अक्षय शिंदेच्या आईने काय म्हटलेलं आहे पहा. अक्षय शिंदे हा निर्दोष होता असं त्याच्या आईनं म्हटलेलं आहे. माझ्या मुलाने गुन्हा केला नव्हता असंही त्याच्या आईने म्हटलेलं होतं. माझा मुलगा निर्दोष होता, त्याने गुन्हा केलाच नव्हता. ज्यांनी गुन्हा केलाय त्यांना शिक्षा भेटायला हवी. माझ्या मुलाची बाजू सत्याची होती. त्याच्यावर बलात्कार केल्याचा आरोप करण्यात आला होता. त्यानंतर त्याला मारून टाकण्यात आलं. कोर्टाच्या निर्णयावरून मला खूप आनंद झाला आहे. माझ्या मुलाने गुन्हा केलाच नव्हता आणि त्यांनी माझ्या मुलाला जी शिक्षा दिली त्यांनाही कोर्टाने तीच शिक्षा द्यायला हवी असं अक्षय शिंदेची आई जी आहे त्यांचं म्हणणं इथं येत आहे. या घटनेनंतर आम्हाला काम मिळाले नाही. आम्ही कल्याणमध्येच आहोत, अजूनही तसेच आहोत. आम्ही कोणतंही काम आमच्याजवळ नाही, आम्ही भीक मागून खात आहे. या सगळ्या निर्णयाबद्दल मी समाधान व्यक्त करते असंही अक्षय शिंदेची आईनं म्हटलेलं आहे. तर यामध्ये खरोखरच कोण एखादा बडा नेता किंवा एखादा वरिष्ठ अधिकारी सामील असू शकतो का, याची सुद्धा चौकशी केली गेली पाहिजे. तर अशी ही आजची घटना घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.